रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट लासलगाव येथे दुपार सत्रामध्ये कांद्याच्या भावामध्ये आजही सुधारणा झालेली आहे. तर मित्रांनो, लासलगाव, लासलगाव विंचूर, निफाड येथे आज कांद्याचे भाव हे दुपार सत्रामध्ये काय निघालेत सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की कांदा भाव दुपार सत्रामध्ये कसे होते. मित्रांनो, लासलगावी आज सकाळी कांदे 3950 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकले, तर दुपार सत्रामध्ये सरासरी कांदे 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचा एक लॉट 4277 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांद्याला लासलगाव येथे दुपार सत्रामध्ये बाजारभाव निघाले. तर खात चोपडा सरासरी 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आज 535 वाहनांमधून कांद्याची आवक ही आली होती. मित्रांनो, लासलगावी दुपार सत्रामध्ये क्विंटल मागे 150 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. म्हणजेच किलोमागे 1.5 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये लासलगावी दुपार सत्रामध्ये झालेली आहे. तर विंचूर येथे आज 3510 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव विंचूर येथेही आज 4000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4176 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मित्रांनो, विंचूर येथे कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झाली. तर निफाड येथे आज 334 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4000 रुपये क्विंटलपर्यंत निफाड येथे निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3710 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी 2550 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2952 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, निफाड येथेही आज थोडीशी सुधारणा कांद्याच्या भावामध्ये झालेली आहे. म्हणजेच जर आज कांद्याचे बाजारभाव नाशिक जिल्ह्यामध्ये पाहिले तर थोडीशी सुधारणा ही दुपार सत्रामध्ये दिसून आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.